मंत्री, काय सांगायचं फडणवीसांना?
काय सांगायचं साहेब, आता सगळं शेतकऱ्याची अशी अवदशा आहे. माझ्याकडे चाळीस एकर शेती आहे, सहा लाख रुपये कर्ज आहे, कशाने द्यायचं कर्ज? तुरीची अशी अवस्था, मी आता नंबर लावायला आलो तुरीचा, तर ते बंद झालं बावीस तारखेपासून. काय करायचं सांगा? तिथे तिथे ते कर्जमाफी देऊ शकते, विदर्भ महाराष्ट्रामध्ये देऊ शकत नाही, पटलं का?
त्यांना सुद्धा
आणि मग इलेक्शनच्या वेळेस म्हणतात आम्ही असं करू, सात हजार कापसाला भाव देऊ. सोनिया गांधी इथे भाषण देताना सांगत होती की आम्ही शेतकऱ्याला सात हजार रुपये भाव देऊ. कुठे गेले ते सात हजार? मोदी सरकारमध्ये आम्ही आठ हजार भाव देऊ, कुठे गेले? अहो सर, ज्या वेळेस एकोणीसशे ऐंशी मध्ये पाचशे रुपये क्विंटल कापूस होता, त्यावेळेस पाचशे रुपये तोळा सोनं होतं. माझे वडील दोन गाड्या कापूस विकायचे, तिकून संध्या दहा वीस ग्राम घरच्या आईला सोनं आणायचे. आज परिस्थिती अशी आहे की मुलांना सुद्धा कपडे घेऊ शकत नाही. कोणता एखादा गरीब कास्तकार असेल तो, मी तर सग ठीक आहे, माझे मी कसंही उदरपोषण करतो इकडून तिकडून माझे व्यवसाय करून, पण जी ग- गरिबाची जी परिस्थिती आहे आज ती भयानक अशी परिस्थिती आहे का आता एखाद्या गरीबाला विचारा तुम्ही, ते सांगू इच्छितो अशी परिस्थिती आहे.
काय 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 सांगायचंय फडणवीसांना?
उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यायला पाहिजे.